श्री Swami_samarth सगळ्यांना. माझ्या Swami_samarth सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रावण महिन्यामध्ये, श्रावण महिन्यासारख्या या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला पितरांसाठी काय काय सेवा करता येईल ते आपण बघणार आहोत. तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की पितृदोष हा म्हणजे खूप मोठा आपल्यासाठी दोष असतो किंवा खूप अडचणी आपल्याला पितृदोष असल्यानंतर येत असतात. जसं की आपल्या घरातल्या मुलामुलींचे विवाह न जमणे, जमलेले विवाह मोडणे किंवा विवाह झाले तरी त्यांना संततीचा प्रश्न येणे, अशा नोकरीचा प्रश्न असणे, आपल्या घराची प्रगती न होणे, आर्थिक किंवा सांसारिक प्रगती न होणे, हे सगळं आपल्याला पितृदोषामुळं सहन करावं लागतं. हे सगळे पितृदोषाचे लक्षणं आहेत. तर आता आपण पितृदोष निवारण्यासाठी घरच्या घरी आणि अतिशय सोप्या अशा काय काय सेवा करू शकतो ज्या श्रावण मासामध्ये आपल्याला जास्तीत जास्त करायच्या आहेत. कारण श्रावण मास हा अतिशय पवित्र महिना मानला जातो आणि आपल्या घरामध्ये देखील खूप सुंदर आणि पवित्र असं वातावरण असतं, कारण आपण रोज काही ना काही उपास तापास आणि व्रतवैकल्य सेवा करत असतो. त्यामुळे श्रावण महिन्यात आपल्याला जास्तीत जास्त पितरांसाठी सेवा करायच्या आहेत. त्या कुठल्या सेवा आपण करू शकतो ते मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami_samarth Maharaj की जय. श्री Swami_samarth सगळ्यांना. पितरांसाठी आपण काय काय सेवा करणार आहोत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता पितृदोषावर सगळ्यात अतिशय उच्च कोटीचा किंवा सगळ्यात शेवटचा उपाय म्हणून श्रीकृष्णाने सांगितलेला हा उपाय आहे, तो म्हणजे श्रीमद भागवत. आता मोठा भागवत ग्रंथ जो आहे तो अतिशय मोठा आहे आणि आपण सांसारिक माणसं असल्या कारणाने आपल्याला घरातील बाहेरील सगळे कामं करून आपल्याला मोठा भागवत ग्रंथ वाचणं खरंच शक्य होत नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की वाचा, पण आपल्याला केंद्रामधून हे संक्षिप्त भागवत म्हणून एक छोटंसं पुस्तक अवेलेबल करून दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये संक्षिप्त श्रीमद भागवत हे कुठल्याही Swami_samarth सेवा केंद्रामध्ये आपल्याला मिळून जाईल. हे पुस्तक जरी छोटं असेल तरी मोठा जो ग्रंथ आहे भागवत ग्रंथ, त्याच्यामधला कुठलाच आशय किंवा कुठलाच ओवी न गाळता हा छोटा ग्रंथ आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. तितकंच पुण्य मिळतं जितकं मोठा ग्रंथ वाचल्यानंतर आपल्याला मिळतं, तितकंच पुण्य हा छोटा ग्रंथ वाचल्याने मिळतं. पण आपल्याला सहज संसारिक माणसांना सहजरित्या वाचण्यासाठी हा अवेलेबल करून दिला आहे, कारण तेवढा वेळ आपल्याकडे नसतो.
म्हणून हे संक्षिप्त रूपामध्ये जे भागवत ग्रंथ दिला आहे, कुठल्याच प्रकारचं ओव्या किंवा त्याचा अर्थ किंवा त्याच्यामधला जो काही प्रसंग आहे ते कुठलंच न वगळता हा छोटासा ग्रंथ तयार करण्यात आलेला आहे. आणि हा ग्रंथ उच्च कोटीचा असा उपाय आहे तो म्हणजे पितृदोषावरती. हा ग्रंथ भागवत, श्रीमद भागवत हा संक्षिप्त जो ग्रंथ आहे तो प्रत्येक एकादशीला ज्यांच्या घरामध्ये वाचला जातो त्यांच्या घरामधून पितृदोष कमी होत, खूप जास्त असेल तर कमी होतो आणि हळूहळू निघून जातो. फक्त प्रत्येक महिन्याच्या एकादशीला तुम्ही हा संक्षिप्त भागवत ग्रंथ वाचला पाहिजे. आता श्रावण महिन्यामध्ये आपण कुठलीही सेवा करतो ना, त्याचं फळ आपल्याला दुप्पट पटीने मिळत असतं. म्हणून श्रावण महिन्यामध्ये फक्त एकादशीलाच नाही तर तुम्ही महिन्यामधून जितक्या वेळा तुम्हाला वाचायला जमेल, रोज शक्य झालं तर अतिशय रोज वाचलं तरी अतिशय उत्तम, पण अगदी रोज नाही शक्य झालं तरी तुम्ही ज्या दिवशी तुम्हाला शक्य होईल, जितक्या दिवस तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये करता येईल तितके दिवस तुम्ही हा संक्षिप्त भागवताचं पारायण करायचं आहे. पारायण म्हणजे एका दिवसात हा एक ग्रंथ हा एक पुस्तक पूर्णपणे वाचायचा आहे, तो म्हणजे एक पाठ. असे तुम्ही जास्तीत जास्त पाठ करू शकता. जर शक्य असेल तर तुम्ही रोज करा, पण अगदी शक्य नसेल तर जितक्या वेळा जितक्या दिवशी तुम्हाला शक्य होईल त्या पूर्ण महिन्यामधले 15 दिवस, 8 दिवस, 10 दिवस, 12 दिवस तेवढ्या वेळा तुमचे ते पाठ होणार आहेत आणि त्या पाठांचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे आणि तुमचे पितृदोष कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. त्यानंतर आता पितृदोषासाठी आपण अजून काही सेवा करत असतो, त्या म्हणजे पितृसूक्त आणि पितृस्तुती रोज वाचायची आहे. श्रावण महिन्यामध्ये तरी आपण अमावस्येला ती सेवा करतो पितरांच्या सद्गतीसाठी, पितरांना सद्गती लाभण्यासाठी. ज्यावेळेस आपण हा संक्षिप्त भागवत ग्रंथ वाचतो त्यावेळेस आपल्याला 3 पिढ्यांचा पितृदोष असतो. म्हणजे आपल्याला जरी वाटत असेल की आपले सासू सासरे जिवंत आहेत आणि त्यांचेही सासू सासरे जिवंत आहेत, पण दोष हा मागच्या 3 पिढ्यांचा असतो. त्यामुळे आणि दोष म्हणजे आपण काही वाईटच केलेलं असेल असं नाही आहे, पण तो कुठल्या ना कुठल्या कारणाने आधीही लागलेला असतो. तोही जर आपण सेवा केली नाही किंवा जर त्याच्यावर काही उपाय केला नाही तर तो दोष आपला जात नाही. त्यामुळे सेवा करत राहिली तर तुमचा जर दोष कमी असेल तर तो एकदम लवकर कमी व्हायला मदत होते किंवा लवकर निघून जातो. पण जर काहींना दोष जास्त असेल तर थोडा वेळ लागतो, पण तुमचा दोष नक्कीच निघून जातो आणि तुमच्या आयुष्यामध्ये पितृदोषामुळे जे काही म्हणजे कारणं आहेत किंवा जे काही समस्या आहेत त्या लवकरच निघून जायला सुरुवात होते. त्यानंतर तुम्हाला या नित्यसेवेमध्ये, नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये पितृस्तुती आणि पितृसूक्त दिलेलं आहे, ते तुम्हाला रोज वाचायचं आहे. तुम्ही जेव्हा नित्यसेवा करता त्या नित्यसेवेसोबतच तुम्ही म्हणजे दिवसभरात कधीही वाचू शकता, अगदी संध्याकाळी झोपताना तुम्ही केलं तरीही चालेल, पण पितृसूक्त आणि पितृस्तुती हे दोन्ही तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर तुम्ही रोज पंचमहायज्ञ करणंही तितकंच महत्त्वाचं असतं, कारण पंचमहायज्ञ केल्याने आपल्या आयुष्यातील किंवा आपल्या घरातील, आपल्या जीवनातील दोष निघून जातात. पंचमहायज्ञामध्ये आपण काय करतो की कुठलाही माणूस आपल्या घरी जर आलं, म्हणजे कोणीही असो किंवा अगदी आपल्या घरी आपल्या घरात आपल्याला मदत करायला येणारे मेड म्हणा किंवा एखादी बाई किंवा एखादा पुरुष आपल्याला घरामध्ये किंवा घरकामासाठी किंवा कुठल्या गोष्टीसाठी हेल्प करायला येत असेल, त्या हेल्परलासुद्धा तुम्ही कुठल्याही प्रकारचं जेवण द्या किंवा चहा, नाश्ता, बिस्किट काहीही द्या, पण तसं बिना खाल्ल्याचं किंवा बिना काही घेतल्याचं त्यांना पाठवू नका. ते तो झालं म्हणजे ते एका प्रकारचं दान आपल्याच्याने होतं. सकाळी उठल्याबरोबर जेव्हा आपण आंघोळ करून किचनमध्ये जातो किंवा जेवण बनवायला घेतो किंवा नाश्ता बनवायला घेतो, सगळ्यात आधी आपल्याला एक पेपरचा, रद्दीचा छोटासा पेपरचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तूप लावायचं आहे थोडंसं. आता अग्नीला तूप द्यायचं असतं आपल्याला, पण ज्यावेळेस आता आपण पहिले लोकं चुलीवर जेवण बनवायचे त्यावेळेस ते अग्नीमध्ये तूप टाकायचे, पण आपण आता गॅसवरती गोष्ट करू शकत नाही, म्हणून पेपरला तूप लावायचं आहे आणि ते तूप गॅसवरती जाळायचे, म्हणजे ते तूप अग्नीला मिळतं. त्यानंतर तुम्हाला रोज मुंग्यांना थोडीशी साखर टाकायची आहे. जिथे मुंग्या खातील असं तुमच्या घराचं जसं स्ट्रक्चर असेल त्यानुसार मुंग्या खातील अशा प्रकारे तुम्हाला रोज थोडीशी अगदी चिमूटभर साखर मुंग्यांना टाकायची आहे. त्यानंतर अग्नीला तूप आणि कोणाला तरी आणि गाईला एक घास द्यायचा आहे. दुपारी 12पर्यंत, दुपारी 12 वाजता तुम्हाला कावळ्याला एक घास ठेवायचा आहे. जर तुम्हाला घराच्या बाहेर तुमच्या कावळे येत असतील किंवा पत्र्यावरती किंवा जसं तुमच्या घराची रचना असेल तसं घराच्या बाहेर एक घास तुम्हाला कावळ्यालाही द्यायचा आहे. कारण कावळा म्हणजे पितरांचं ते प्रतीक आहे. कारण ज्यावेळेस कावळा आपल्या घरून अन्न खाऊन जातो किंवा घास खाऊन जातो असं म्हटलं जातं की ते आपल्या पितरांना मिळत असतं आणि ते तृप्त होत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि त्यांना सद्गती लाभत असते. म्हणून हे छोटे छोटे जे कामं आहेत ते तुम्हाला रोज करायचे आहेत. अगदी रोज, अगदी 2 मिनिटांचे कामं असतात, पण ते लक्षपूर्वक करायचे आहेत, कारण त्याचा फायदा तुम्हालाच होणार असतो. आपल्या पितरांना जर सद्गती लाभली आणि त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिले तर आपल्याला देवही आशीर्वाद देत असतात, कारण आपल्या पितरांशिवाय आणि आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादाशिवाय देवही आपल्याला आशीर्वाद देऊ शकत नाहीत. म्हणून आपल्याला आपल्या पितरांचं आणि आपल्या घरात जे आईवडील असतात त्यांचं सेवा करणं अतिशय तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे पितरांसाठी तुम्ही हे 2-3 उपाय नक्की करा आणि ज्या सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या सेवाही नक्की करा, कारण पितृदोष कमी झाला तर तुमच्या संसारातील अडचणी आपोआप कमी होतात, हे मात्र तितकंच खरं आहे.
ज्यांच्याही घरात पितृदोषा रिलेटेड जे काही प्रश्न असतील किंवा जे काही समस्या असतील ज्या सुटतच नाही आहेत, त्यांनी हे पितृदोषासाठी श्रावण महिनाभर पूर्णपणे या सेवा नक्की करा आणि हे 2-3 जे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत ते नक्की करा. तुमचं पितृदोष नक्कीच कमी होतील आणि ते पितृदोष कमी झाला की तुमच्या अडचणी नक्कीच संपल्याशिवाय राहत नाही. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami_samarth.